भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरची समोरून येणाऱ्या दुचाकीस धडक होऊन झालेल्या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला. अपघात शनिवार दिनांक तेवीस रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कुमठे फाटा ते कोल्हापूर रस्त्यावरील एस आर पेट्रोल पंपानजीक घडला. यामध्ये राजाराम सावंता कुचकर वय वर्ष छप्पन्न राहणार मनेराजुरी तालुका तासगाव हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत सौरभ राजाराम कुचकर राहणार मनेराजुरी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सौरभ कुचकर हे आपल्या कुटुंबियांसह तासगाव तालुक्यातील मनेराजुरी या ठिकाणी राहतात. शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी दुपारी सौरभ हे त्यांचे वडील राजाराम कुचकर हे त्यांच्या दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा वाय एक सात आठ कोल्हापूरहून निघाले होते. दुपारच्या पावणे दोन वाजण्याच्या सुमारास ते कुमठे फाट्यानजीक आले असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने क्रमांक एम एच दहा सी आर बहात्तर पंचेचाळीस त्यांना समोरून जोरदार धडक दिली. यामध्ये राजाराम हे दुचाकीवरून खाली फेकले गेल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. नागरिकांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी डंपर चालक चंद्रकांत अरुण पारसे राहणार पाटगाव तालुका मिरज याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.